हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त अशी तोंडाची चव वाढवणारी रेसिपी बनवणार आहे. चाळणीमध्ये उकडून आपल्याला बनवायची आहे मिरची. अगदी भन्नाट चवीची अशी गोड तिखट आंबट अशी चवीची आपली मिरची ही बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर मनापासून धन्यवाद. आणि हे बघा, इथे मी मिरची घेतलेली आहे. आता ही जी पोपटी मिरची आहे ना ती आणि आपली हिरवी मिरची घेतलेली आहे, अगदी डार्क कलरची असते ती. पोपटी मिरची आहे ना आपली कमी तिखट असते आणि ही दुसरीवाली हिरवी मिरची ना ती भरपूर अशी तिखट असते. त्याच्यामुळे ना मी दोन्ही मिक्स मिरची घेतलेली आहे. आता पोपटी मिरची आपली मोठी आहे त्याच्यामुळे मी एका मिरचीचे दोन तुकडे करणार आहे. मिरची छान अशी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि मिरचीला आहे ना आपण हे बघा ह्या पद्धतीने ना मध्ये ना चिरून घ्यायचे. पूर्ण दोन भाग करून नाहीत घ्यायचे. मोठी जर मिरची असेल तर एका मिरचीचे दोन तुकडे करायचे आणि मध्ये अशी आहे ना एक चीर मारून घ्यायची. तर पाहू शकता तुम्ही, मस्त अशी आपली ही रेसिपी आहे. ह्याच पद्धतीने सगळी मिरची आहे ना मी मध्ये अशी चिरून घेतलेली आहे. आता मी लिंबू मिरची ह्याचाही व्हिडिओ बनवलेला आहे. अगदी 2-3 व्हिडिओ आहेत मिरचीचे, वेगवेगळे प्रकार असे बनवलेले. तर बघायचे असतील तर नक्की चॅनलवर जाऊन चेक करा. ते बघा, मिरची छान अशी मध्ये ना चिरून घेतलेली आहे. आता ह्याला आहे ना आपण चवीनुसार आहे ना मीठ टाकूया आणि मीठ छान असं हाताने ना व्यवस्थित असं चोळून लावायचं. मध्ये आपण मिरचीला चीर दिल्यामुळे ना मीठ अगदी आतमध्येपर्यंत जाईल व्यवस्थित व्यवस्थित असं चोळून लावूयात मी. आणि आता एक चाळण घेतलेली आहे, चाळणीमध्ये आपली मिरची आहे ना टाकून घेऊयात. तर एका साईडला भांड्यामध्ये ना पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला मिरची आहे ना उकडून घ्यायची, वाफवून घ्यायची आहे. हे बघा, पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपली ना ही प्लेट ठेवून घेऊयात आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. पॅक बंद असं झाकण आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिट मीडियम गॅसवरती ना छान अशी वाफवून घ्यायची आहे मिरची. आता मिरची आपली इथे वाफाय ठेवली तोपर्यंत आपण इथे ना हे बघा एक लिंबू घेतलेला आहे, एका लिंबाचा रस आहे हा. आता तो एका मोठ्या वाटीमध्ये आपण आहे ना काढून घेऊयात. त्याच्या ज्या बिया आहेत ना त्या खाली राहतील व्यवस्थित अशा. हे बघा, एक लिंबाचा रस एवढ्या मिरचीसाठी बस होईल. आणि गूळ एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर गूळसुद्धा आपले आहेत ना 2 चम्मच गूळ घेतलेला आहे, पाहू शकता, अगदी थोडासा जास्त आहे. आता ह्या लिंबाच्या रसामध्ये ना हा गूळ पूर्ण असा आहे ना आपला वितळवून घ्यायचा आहे. एकदम गुळाचं आपला एकदम छान असं पाणी झालं पाहिजे.
असं व्यवस्थित असं हलवून आता गूळ आपला बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्यामुळे लगेच विरघळेल तो. बघू शकता छान असं लिंबाच्या रसामध्ये गूळ आपला विरघळलेला आहे. आता मिरची बघूयात आपण. तर हे बघा, छान अशी मिरची ही आपली आहे ना वाफवलेली आहे. बघा एकदम मऊ अशी, ह्याच्यापेक्षा जास्त शिजवू नका. आता ही थंड करून घेऊयात. आता मिरची आपली छान अशी थंड झालेली आहे, एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि इथं जे आपण लिंबाच्या रसामध्ये गूळ आणि लिंबाच्या रसाचं जे पाणी बनवलेलं आहे ना, ते पाणी आपण ह्याच्यावरती मिरचीवरती टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं छान मिक्स करून घेऊयात. आणि लिंबाचा रस आणि गुळाचं पाणी आपण इथे बनवलेलं आहे ना, ह्याच्यामध्ये मिरची आहे ना कमीत कमी 10 ते 15 मिनटं आहे ना छान अशी मुरू द्यायची. म्हणजे पूर्ण मिरचीला आहे ना मस्त असं गुळाचं पाणी आणि लिंबाचा रस लागेल. छान असे 10 ते 15 मिनटं आपण मुरू देऊयात, किंवा जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळसुद्धा आहे ना मुरू ठेवू शकता. छान अशी मुरलेली आहे मिरची. आता इथे आपण फोडणी देऊन घेऊयात. तरी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आणि लसूण घेतलेला आहे. लसूण काही ठेचून घेतलेला नाही आहे, असाच लसूण टाकणार आहे. लसूण छान असा 1 मिनिटभर परतूयात, मग हिंग टाकूयात. हिंगामुळे ना मस्त अशी मिरची आपली होते. आता ह्याच्यामध्ये हळद टाकूयात आणि एकदम खमंग अशी फोडणी आपली झालेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आपण मिरची टाकणार आहे. हे बघा मस्त अशी मिरची आपली आहे ना मुरलेली आहे आणि जे लिंबाचा रस आणि गुळाचं जे पाणी आहे ना तेही पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि छान असं गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे, मीडियम गॅस करूयात आपण. आणि मीडियम गॅसवरती ना हे पूर्ण जो रस आणि गुळाचं जे पाणी तयार झालेलं आहे ना ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकूयात. अगोदरसुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, मी पुन्हा टाकते थोडंसं, कारण ते वाफेने ना मीठ आपलं हे झालं असेल. आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. तर मस्त अशी मिरची झणझणीत चमचमीत अशी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही ह्या पद्धतीने मस्त अशी लिंबू मिरची आहे ना करून बघा, खूप सुंदर भन्नाट चवीची होते. आणि ही मिरची तुम्ही प्रवासासाठीही नेऊ शकता आणि पॅक बंद डब्यामध्ये ना आरामशीर 1 महिना तुम्ही वापरू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.